नमस्कार मित्रांनो, कसे आहेत? बरे आहेत का? आज आपण आलो होतो राक्षस भवन या गावामध्ये आणि ह्या ठिकाणी पूर्ण जर बघितलं तर या पायऱ्या चिऱ्याची बांधणूक आहे मित्रांनो आणि खूप पूर्वीचं मंदिर आहे मित्रांनो. तर आपल्याला पूर्ण व्हिडिओ बघायला लागेल, तेव्हा तुमच्या लक्षात येईल की कसं यायचं आहे, कसं नाही. मित्रांनो, आपण आता सध्या थांबलेलो आहोत छत्रपती संभाजीनगर हायवे वरती आणि ह्या ठिकाणी पूर्ण छत्रपती संभाजीनगर हायवे तर सोलापूर बायपास हायवे आहे मित्रांनो. आणि तिथे जवळच शागडगाव आहे मित्रांनो, जिकडे मी आता हात केलेला आहे. 3 किलोमीटरच्या अंतरावर शागडगाव आहे मित्रांनो. आणि इकडे जर बघितलं तर इकडे गेवराई आहे मित्रांनो. किलोमीटरच्या अंतरावर आपण आता चाललेलो आहोत शनी महाराजांच्या दर्शनासाठी मित्रांनो. तर चला, तिथे जवळच बघा राक्षस भवन, तिथे जाणारे जी यस आहे तिथे यस आहे मित्रांनो. आणि तिथे जवळच बोर्ड लावलेला आहे की स्टेट बँकेचा, तर तिथून मध्ये जायचं मित्रांनो. आता आपण आलेलो आहोत शनी महाराजांच्या मंदिराजवळ आलेलो आहोत मित्रांनो आपण आता सध्या. आता ह्या ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर पाठीमागं हॉटेल आहेत मित्रांनो. आणि आता आपण चाललेलो आहोत या गेट मधून मध्ये. तर मित्रांनो, आता आपण काय करूया, तर हा जो रस्ता आहे हा डायरेक्ट मंदिराकडे जातो आणि इथून वर इथून सुद्धा रस्ता मंदिराकडे जाता येतं बघा मित्रांनो, हे बघा. आणि आपण जिकडे चाललो आहोत हे बघा, तिकडे गोदावरी नदी आहे मित्रांनो जवळच, हा तिकडेच. हे बघा मित्रांनो, सध्या गोदावरी नदीला पाणी नाहीये. आता आपण म्हणजे मंदिराच्या वरती उभा आहोत, थोडं पाणी आहे मित्रांनो. आणि तिकडे खाली जे दिसतंय ते शनी महाराजांचं मंदिर आहे मित्रांनो. आणि इथून सुद्धा गोदावरी नदीमध्ये उतरायची जागा आहे, तर आपण तिकडे जाऊया मंदिराकडे, चला. तर मित्रांनो, इथून खाली जाण्याची जागा आहे. तर आता हे बघा, दगडाची येस आहे मित्रांनो आणि वरती पिंपळाचं झाड आहे, तिथं दर्शन घेतात लोक. आणि आपण चाललेलो आहोत आता तिथून दगडाच्या एसी मधून खाली चाललेलो आहोत मित्रांनो. तर मित्रांनो, ह्या ठिकाणी बघा काही नवीन काम केलेलं आहे मंदिराचं. लागणाऱ्या वस्तू इथे दुकानामध्ये मिळतात मित्रांनो, नारळ, पेढा सगळं काही. आणि आता आपण जाऊया खाली मंदिराकडे, तर चला. चला मित्रांनो, आपण जाऊ शनी महाराजांच्या मंदिरात.